विटा आणल्या चुना घर ते आता बांधायचे ना. आणल्या विटा आणल्या चुना घर ते आता बांधायचे ना. आणले सिमेंट बांधले घर झाले मोठे सुंदर. आणले सिमेंट बांधले घर झाले मोठे सुंदर. झाले मोठे घर आता किचन तेथील सुंदर. झाले मोठे घर आता किचन तेथील सुंदर. किचन सुंदर झाले तेथे मिक्सर आता आणला हो. किचन सुंदर झाले तेथे मिक्सर आता आणला हो. मिक्सर तेथे आणला आता ओलसर तांदूळ दळले हो. मिक्सर तेथे आणला आता ओलसर तांदूळ दळले हो. त्याचे पीठ झाले छान गूळ त्यात टाकला हो. त्याचे पीठ झाले छान गूळ त्यात टाकला हो.
नुसतं पोट दिसतंय सगळ्या. हा.
खसखस लावून केले अनारसे झाले फारच छान हो.
नवरंग यांचे ठरवून घातलेत.
खसखस लावून केले अनारसे झाले फारच छान हो. असे छान अनारसे लावू जावायाला वाण हो. असे छान अनारसे लावू जावायाला वाण हो. अहो पण जावाई कोण? जावाई आपुले गुलोजी राणा. जावाई आमुचे छान तर त्यांना लावले वाण हो. जावई आमुचे छान तर त्यांना लावले वाण हो. जावई आमुचे गुलोजी राणा त्यांना आवडले ठाणा हो. जावई आमुचे गुलोजी राणा त्यांना आवडले ठाणा हो. समूह आपुला ठाण्याचा आनंद घेती गाण्याचा.
वा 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 वा, खूप छान.
समूह आपुला ठाण्याचा आनंद घेती गाण्याचा.
खूप सुंदर. भारी भारी, एक नंबर, एक नंबर.
नणंद भाऊजई दोघी जणी दोघी जणी. नणंद भाऊजई दोघी जणी दोघी जणी.
भाऊजाई दोघी जणी.
घरात नव्हतं तिसरं कोणी तिसरं कोणी. घरात नव्हतं तिसरं कोणी तिसरं कोणी. बसल्या दोघी ओट्यावरी ओट्यावरी. बसल्या दोघी ओट्यावरी ओट्यावरी. गप्पांमध्ये रमल्या भारी रमल्या भारी. गप्पांमध्ये रमल्या भारी रमल्या भारी. विसरून गेल्या सारे काही, सारे काही.
छान करताय, मस्त करताय या.
विसरून गेल्या सारे काही, सारे काही. घड्याळाकडे लक्षच नाही, लक्षच नाही. घड्याळाकडे लक्षच नाही, लक्षच नाही. वेळ तर फारच होऊन गेली, होऊन गेली. वेळ तर फारच होऊन गेली, होऊन गेली. अगो बाई, कामे तर सारीच राहून गेली, राहून गेली. कामे तर सारीच राहून गेली, राहून गेली. घड्याळात वाजले साडेबारा, साडेबारा. घड्याळात वाजले साडेबारा, साडेबारा. सासूबाईंचा चढला पारा, चढला पारा. सासूबाईंचा चढला पारा, चढला पारा. समोरून आले मामंजी, मामंजी. समोरून आले मामंजी, मामंजी. हाक दिली नातवानी आजी आजी, आजी आजी. हाक दिली नातवानी आजी आजी, आजी आजी. आणखी वाढला रागाचा पारा, आणखी वाढला रागाचा पारा. नणंद भाऊजाई केला पोबारा, नणंद भाऊजाई केला पोबारा.
अरे वा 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 वा, खूप छान, खूप छान.
जोरदार टाळ्या. टाळ्या थांबल्याच नाही पाहिजेत. कसा वाटला मोठ्या आजासना भोंडला तुम्हासली? इथेच थांबा.
खूप छान.
ज्येष्ठ भगिनी गट क्रमांक एक, आपण इथेच थांबा.